नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये ज्वारीच्या लाह्याचे लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. या अगोदर मी तुम्हाला चुरमुऱ्याचे लाडू कसे तयार करायचे ते दाखवलेलं आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. चुरमुऱ्याचे लाडू सुद्धा एकदम मस्त होतात. तसंच आज मी मिलेटच्या रेसिपीमध्ये ज्वारीच्या लाह्यापासून लाडू कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. करायला एकदम सोपे आहेत, चवीला एकदम मस्त लागतात आणि लहान मुलांना तर लाडू खूप आवडतात. मग ते चुरमुऱ्याचे असो किंवा ज्वारीच्या लाह्यांचे असो, आणि मोठ्यांना खायला सुद्धा एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे. डाएटसाठी तुम्ही आवर्जून हे लाडू खाऊ शकता. जर तुम्हाला गोड खायची इच्छा झाली तर यामध्ये मी साखर न घालता गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे लाडू आणखीनच पौष्टिक होतात. तर मस्त आणि सोपी रेसिपी आहे, नागपंचमी स्पेशल रेसिपी आहे. नागपंचमी जवळ आलेली आहे, त्यामुळे लाह्या आवर्जून बनवल्या जातात आणि त्याच लाह्यांपासून आज मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आहे आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे हे लाडू तर सगळ्यांनाच आवडणार आहेत, पौष्टिक लाडू तयार होतात. नागपंचमी स्पेशल ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर या अगोदर झालेल्या मिलेटच्या रेसिपीमधील काही रेसिपींची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. मस्त रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या लाह्याचे लाडू करण्यासाठी इथे मी 4 वाट्या लाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर या लाह्या मी ज्वारीपासून तयार केलेल्या आहेत. तर ज्वारी ही 2 प्रकारची मिळते. आपण नेहमी जी भाकरी खातो ती ज्वारी आणि लाह्या करण्यासाठी खास एक ज्वारी असते, त्याला कावळी असं म्हटलं जातं. तर त्या कावळीपासून सुद्धा तुम्ही अगदी सहज याच्या लाह्या तयार करू शकता. तर ज्वारीच्या जर लाह्या करायच्या असतील तर त्याची प्रोसेस थोडीशी मोठी आहे, त्यामुळे आदल्या दिवशी या लाह्या मी करून ठेवल्या होत्या. आणि ज्वारीच्या लाह्या किंवा कावळीच्या लाह्या कशा करायच्या याची रेसिपी मी या अगोदर तुम्हाला दाखवलेली आहे आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पहा. अगदी सोप्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने लाह्या जशा तयार करतात तीच पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे, त्यामुळे एकदम मस्त अशा लाह्या तयार होतात. तर 4 वाट्या मी लाह्या घेतल्यात आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. याच वाटीने मोजून मी या लाह्या घेतलेल्या आहे आणि 1 चमचाभर आपल्याला तूप लागणार आहे. आणि जर तुम्हाला यामध्ये जायफळ किंवा वेलदोड्याची पूड घालायची असेल तर तुम्ही आवर्जून घालू शकता, कारण मी न घालताच लाडू करते. असेच ओरिजिनल चवीचे आणि कुरकुरीत लाडू खायला खूप मस्त लागतात. तर आता आपण लाडू करायला सुरुवात करूया.
सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवायची. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये हा गूळ घालून घ्यायचा आहे. या तुपामध्ये आपल्याला गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे. याचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. कढई गरम असल्यामुळे पटकन हा गूळ विरघळला जातो आणि गूळ शक्यतो चिरून किंवा खिसून घ्यावा म्हणजे तो पटकन विरघळतो. गूळ आपला पूर्ण विरघळलेला आहे, तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गुठळी राहिलेली नाही. तर आता आपल्याला पटकन गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केला की यामध्ये आपल्याला या लाह्या घालायच्या आहेत आणि या लाह्या आपण या गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पूर्ण पाकामध्ये या लाह्या मिक्स झालेल्या आहेत. आता या लाह्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. लाह्या आणखी गरम आहेत, या थोड्याशा आपण थंड करून घेऊयात. तर पूर्ण लाह्या आपल्याला थंड करून घ्यायच्या नाहीत, अगदी थोड्याशा, जेवढा हाताला आपल्याला व्यवस्थित लाडू बांधता येईल, चटका बसणार नाही एवढ्या थंड करून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हाताला तूप लावल्यामुळे लाडू अजिबात हाताला चिकटत नाही, त्यासाठी आणखी खूप मिश्रण हे गरम आहे तरी सुद्धा आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी सहज लाडू बसतोय, तुम्ही पाहू शकताय. आणि मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे. आता आपण अशाच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा करून घेऊयात. थोडंसं मिश्रण गरम आहे तोपर्यंत हे लाडू बांधून घ्यावे लागतात. खूप थंड झाले तर हे या ज्या लाह्या आहेत त्या खूप मोकळ्या होतील आणि आपला लाडू अजिबातच बसणार नाही. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. मस्त.
रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये ज्वारीच्या लाह्यांचे लाडू तयार झालेले आहे. नागपंचमी स्पेशल रेसिपी आहे, नक्की करून पहा. एकदम मस्त लाडू तयार होतात. तर अगदी करायला सुद्धा सोपे आहेत, झटपट होणारे आहेत. फक्त ज्वारीच्या लाह्या तुम्ही घरी तयार करू शकता किंवा विकत आणल्या तरी बाजारात तुम्हाला चुरमुऱ्याच्या दुकानामध्ये सहज मिळून जातील. तुम्ही विकत सुद्धा लाह्या आणू शकता आणि मस्त कुरकुरीत असे हे लाडू तयार होतात. एकदम पौष्टिक, मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. मुलांनाच काय तर तुम्ही मोठ्यांना सुद्धा हे लाडू खाण्यासाठी खूप मस्त आहे. आदल्या मधल्या भुकेसाठी किंवा मधल्या सुट्टीच्या भुकेसाठी तुम्ही हे लाडू मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा आपल्याला सुद्धा जर भूक लागली तर अधूनमधून तुम्ही हे लाडू नक्कीच खाऊ शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने लाडू करून तुम्ही महिनाभर सुद्धा हे लाडू टिकतात. तर डब्यामध्ये भरून ठेवू शकता, मुलांना देऊ शकता, तुम्ही खाऊ शकता. मस्त रेसिपी आहे, नक्की करून पहा. नागपंचमी स्पेशल ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.